नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप काही इंटरेस्टिंग बघायला भेटेल आपल्या ह्या व्हिडिओमध्ये. म्हणजेच मटण रान कसं बनवलं जाते, त्याचबरोबर तुम्हाला भरलेला पापलेट म्हणजे पापलेट कसं भरलं जाते ते सुद्धा तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आणि हा आपण नवीन मसालासुद्धा बनवला आहे, तर हे सर्व या व्हिडिओमध्ये आम्ही कव्हर करून दाखवलेलं आहे. खूप काही असं इंटरेस्टिंग तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल, तर पूर्ण व्हिडिओ बघा. मित्रांनो, आले आले मस्तपैकी मार्केटमधनं ना मी मासली आणलेली, ती सर्व साफ केलेली आहे. म्हणजे दुपारची ऑर्डर आहे आपली, खारघरमधली ताईने ऑर्डर केलेली आहे. तर बघा इथे भरलेला पॉम्पलेटची ऑर्डर आहे ना स्नेहा?
हो, आज पहिल्यांदा डिमांड केली.
म्हणजे मेनूमध्ये आहे, पण पहिल्यांदा आपल्याकडनं ऑर्डर केलेली आहे, मेनूमध्ये आहे.
आहे का भरलेला पापलेट?
मग हां, हे बोंबील आम्ही अशी का ठेवलेत माहिती आहे का, त्याच्यातलं पाणी ना सर्व निघून जाईल म्हणून.
चला.
आणि इथे कालवा पण आहेत, कालवा मसाला सांगितलेला आहे, भरलेला पापलेट आणि कोलंबी भात.
हां. हो. बाय.
एक्स्ट्रा एक पापलेट आणलाय तो आमच्यासाठी, आम्ही पण आज भरलेला पापलेट खाणार आहोत.
हो.
ते बघा चांगल्या प्रकारे स्नेहाने ना पापलेटला मसाले लावलेले आहेत. आता मॅरिनेशनसाठी साईडला ठेवणार आहे. किती टाइम स्नेहा?
हां, कमीत कमी 15 ते 20 मिनिटं ठेवूया आपण.
15 ते 20 मिनिटं. तर हे बघा पापलेट भरण्यासाठी स्नेहानं मसाला बनवते ना.
हो.
हा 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 हा, काय सुगंध निघालाय ना, जसा म्हणजे शिजते तसा भारी भारी सुगंध निघते ना याच्यात ना.
हम्म. हो.
आणि बघा इथे आता स्नेहा कालवा मसाला बनवते, आता लसूण टाकलेला आहे आणि मग त्यानंतर कांदा आणि कमी तिखटवाली मिरची, चवीनुसार मीठ, स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला, हळद आणि मस्तपैकी मसाल्यांना मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. 5 ते 7 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. आणि मग त्यानंतर कोकम टाकलेलं आहे. मग त्यानंतर स्नेहाने कालवं टाकलेले आहेत रेसिपीमध्ये आणि मस्तपैकी मसाल्यामध्ये कालवांना मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर मग किती टाइम लागेल स्नेहा ही रेसिपी बनायला?
आता कमीत कमी 10 मिनिटं तरी लागतात.
10 मिनिटात बनणार आहे. बघा बघा इथे कालवा मसाला होते तोपर्यंत बघा एका साईडला आता स्नेहा बोंबील फ्राय करायला पण घेते आणि इथे पॉम्पलेट मॅरिनेशन होते आणि इथे कोलंबी भात बनवण्यासाठी कोलंबी मॅरिनेशनला ठेवलेली आहे. आणि इथे फायनली तुम्ही बघताय पॉम्पलेट स्टफ करण्यासाठी मसाला पण तयार झालेला आहे ना.
हो.
कालवा मसाला आणि बोंबील फ्राय होईपर्यंत आता स्नेहा ना पॉम्पलेटला भरून घेणार आहे. बघा चांगल्या प्रकारे एकदम मस्तपैकी मॅरिनेशन झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये बघा स्टफ बनवले ते भरून घेते.
आज पहिल्यांदा आपल्याकडनं भरलेला पापलेट मित्रांनो ऑर्डर केलंय ना.
हो.
हा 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 हा, काय बोंबीलचा सुगंध आला, एकच नंबर. आज फ्रेश आहे एकदम ना.
फ्रेश बोंबील असले ना की एकदम भारीच असतात.
हा. तर हे बघा मसाले मस्तपैकी भरलेले आहेत आतमध्ये. आता जो स्टफ बनवलेला पॉम्पलेटसाठी. हे बघा आमची पाहुणे आलेले आहेत. आम्ही रेग्युलर यांना खायला पोहे असे काही ना काही टाकत असतो.
पाणी पण ठेवतो पण पाणी पित नाही ते. डेली टाकतो ना एक वर्षापासून.
हा, तरी पण आज कमी आहेत, नाही तर 20-25 असेच येतात ना दुपारनंतर.
संध्याकाळी येतात. डेली ते येतात हा, आणि माझ्याकडे मागतात की पोहे आज खायला दिले.
हे बघा स्पॅरो, याला आम्ही ना चिरा बोलतो. तुमच्या इथं काय बोलतात नक्की सांगा याला.
गेला खाली.
तर हे बघा मस्तपैकी आता स्नेहा पॉम्पलेटला फ्राय करण्यासाठी पीठ लावून घेते. आणि हे बघा आता पाम्पलेट पण ठेवलेलं आहे मस्तपैकी. ते तुम्ही भरलेला पापलेट बघताय आणि बघा इथे तुम्ही कालवा मसाला बघताय, होते आता. आणि इथे तुम्ही बोंबील फ्राय बघताय. हे बघा फायनली खारघरची ऑर्डर कंप्लीट केलेली आहे स्नेहानी. आणि आता कोथिंबीर टाकते. हा इथे तुम्ही बघताय ना कोलंबी भात आहे मित्रांनो, भरलेला पापलेट, बोंबील फ्राय आणि इथे तुम्ही बघताय कालवा मसाला. तर ऑर्डर कंप्लीट झालेली. आता आपण पहिली ऑर्डर घेऊन खारघरमध्ये आलोत, खारघर सेक्टर 15मध्ये. आता जस्ट ताईला फोन केलाय, ताई येतात ऑर्डर घ्यायला. बघा या ताई आहेत, प्रणिता ताई. नमस्कार ताई, कशा आहात?
नमस्कार, नमस्कार. मस्त.
तर ताईने आपल्याला ऑर्डर दिली होती, तर ही तुमची ऑर्डर.
Okay, thank you.
आणि जेव्हा फूड तुम्ही टेस्ट करणार ना ताई, फीडबॅक नक्की द्या कसं आहे ते.
Yes, sure, sure. नक्की.
आणि हा तुम्ही मसाला पण सांगितलेला आहे ना.
येस, हो.
तर हा स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला तुमच्या रेसिपीमध्ये यूज करा आणि मसाल्याचा सुद्धा फीडबॅक नक्की आम्हाला द्या.
Yes, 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 yes. नक्की. Thank you.
आणि thank you so much ताई, तुम्ही आम्हाला ऑर्डर दिली, आम्हाला तुम्ही सपोर्ट करताय, असंच प्रेम आणि असंच सपोर्ट राहू द्या.
Thank you so much. Thank you. <laughs> Yes.
चला thank you.
Thank you. Thank you so much.
हे काय बोलायला चरबी आहे ना, ते आपण काढून घेणार, कारण नाही तर शिजायला प्रॉब्लेम होईल मग.
हां हां.
हे बघा.
आणि टोटल याचा वेट आहे 1250 ग्रॅम, 1 किलोच्या वरती आहे हा लेग.
हो.
आणि हा सफेद सफेद जी वरची चरबी आहे ती का काढते माहिती आहे का? कारण ही जर काढली नाही ना तर मटण शिजणार नाही.
तर हे बघा स्नेहाने मस्तपैकी आता कट मारलेले आहेत मटनला, मटन लेगला असे म्हणजे एकदम आतून मारलेले आहेत, जेणेकरून आपण जे मसाला आता बनवणार म्हणजे मॅरिनेशनसाठी ठेवणार ना ते एकदम परफेक्ट बसले पाहिजे. आणि वरची जी सफेद सफेद कातडी होती ना तिला आपण चरबीसुद्धा बोलू शकतोय, तर ती सर्व अशी काढलेली आहे. आता याच्याने काय होणार माहिती का, जो आपला मटण रान आहे ना मस्तपैकी असं शिजणार आणि एकदम ज्युसी लागणार आहे. तर आता मटण रान मॅरिनेशन करण्यासाठी आपल्याला मसाला बनवायचा आहे. तर आता मसाला बनवून घेते स्नेहा. तर सर्वात पहिले स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला घेतलेला आहे. किती चम्मच तरी पण घेतले स्नेहा?
3 ते 3.5 चम्मच घेतले.
3 ते 3.5 चम्मच घेतलेले आहे. मग त्यानंतर हिरवं वाटण टाकलेलं आहे. हिरवं वाटणमध्ये आलं, लसूण आणि कोथिंबीर आणि मिरची टाकलेली आहे.
हो.
मग त्यानंतर हळद आणि मग त्यानंतर काली मिरी पावडर आणि मग त्यानंतर लिंबू. लिंबू आपल्याला अर्धा घ्यायचा आहे, अर्ध्या लिंबूचा रस घ्यायचा आहे काढून. मग त्यानंतर दही, 2 चम्मच दही घेतलेली आहे. आणि त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. मग त्यानंतर ऑइल टाकलेलं आहे. मग त्यानंतर सर्व मसाले आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत एकदम चांगल्या प्रकारे मित्रांनो.
बघा, मी खूप सारे रेसिपीज बघितले, त्याच्यात कलर, फूड कलर जो असते तो यूज केला जातो आहे कलर आणण्यासाठी. पण आपला मसाला बघा इतका सुंदर आहे की कलर टाकायची काहीच गरज लागत नाही आहे, कारण फूड कलर आपल्या हेल्थसाठी बिलकुल चांगलं नसते.
हां, मग आणि सर्वात मेन गोष्ट म्हणजे तुम्हाला हे घरगुती मिळतंय, हॉटेलमध्ये नाही मिळत.
आणि इतका भारी सुगंध आलाय ना, सांगू नाही शकत आम्ही शब्दात ना, किती सुंदर.
एकच नंबर. आहा हा हा, काय सुगंध निघाला मसाल्यांचा ना.
आता मटण रानला घेऊया ताटात, कारण आता मसाले चांगले प्रकारे लावायचे आपण, जेवढे चांगले मसाले लागणार.
आहा हा, कसं गुबगुबीत दिसते बघा मटण.
हो, खूपच हे दिसते ना.
<laughs> आणि हे बघा आता तुम्ही स्नेहाला बघताय जे,
जे आपण हे केलेत ना कट्स, तिथे चांगल्या प्रकारे मसाले भरायचे आपल्याला. वरती कमी असले तरी चालते, पण आतमध्ये मसाले पाहिजेच पाहिजे.
आणि ज्याला कोणालाही आपल्याकडनं म्हणजे स्नेहा होमली फूडमधनं जेवण ऑर्डर करायचं असेल तर स्क्रीनवरती तुम्हाला आमचा हा व्हॉट्सअप नंबर दिसतोय. तुम्ही घरी बसून जर तुम्ही आमच्या एरियामध्ये राहत असणार जवळपास तर ऑर्डर करू शकताय. आणि जर तुम्ही आमच्यापासून कितीतरी म्हणजे असं म्हणजे डोंबिवली बोला, असं मुंबई एरियामध्ये वसई, विरार, कल्याण बोला, जर तुम्ही एवढे लांब राहत असणार ना तर तुम्ही ना वी फास्टने सुद्धा जेवण ऑर्डर करू शकताय.
कल्याण पण बोला, खूप छान उलट ऑप्शन आहे, माहीत आहे का?
म्हणजे जर तुम्हाला काही जास्त माहिती नसेल तर तुम्ही आम्हाला मेसेज करा, आम्ही तुम्हाला सांगू डिलिव्हरी चार्ज किती होईल.
हो. आणि बघा, आणि तुम्ही आता विचार करत असणार की आपले मेन्यूमध्ये नाही आहे मटण रान, तरी आम्ही कसं, तर बघा तुमची जी डिमांड असते ना, आपण जे एवढे रेसिपीज दाखवले, जर तुम्ही डिमांड करणार की आम्हाला पाहिजे तर आम्ही ते बनवून पण देतो.
हां हां.
बघा आता मी मटण रानला चांगल्या प्रकारे मसाले लावून घेतलेले आहे. किती भारी सुगंध येतोय ना, काय सांगू तुम्हाला. तर आपण काय करणार आहोत आता 2 ते 3 ताससाठी मॅरिनेशनसाठी ठेवणार आहोत.
तर बघा मॅरिनेशनसाठी 2 ते 3 तास आपल्याला ठेवायचे. आता दुपारचे वाजले 2, म्हणजे जेवढा तुम्ही जास्त ठेवणार ना तेवढे टेस्टी लागणार, ज्यूसी.
हो, ज्युसी होणार, ज्युसी.
हां
ॲक्च्युली आम्ही सकाळीच करणार होतो, पण ते कसं लेट झालं ना तुम्ही यायला, भरपूर ऑर्डर आहेत ना, म्हणून त्याच्यामुळे तरी मस्त होईल.
हां, कारण ऑर्डर पण होते ना तेवढे. तर चला मित्रांनो, तुम्ही आता बघितलं मॅरिनेशन कसं करायचं, तर पुढची स्टेप बघा. तर हे बघा इथे कोलंबी फ्राय होते, इथे तिसऱ्या बनणार आणि इथे चिकन बनते.
हो,
तर चला कंटिन्यू करा. तर हे बघा कोलंबी फ्राय झाली, आता स्नेहा बोंबील फ्राय करते.
फायनली तुम्ही बघू शकताय आपण दादरवाली ऑर्डर कंप्लीट केली आहे ताईंची. तर आता आपण वी फास्टमधून ऑर्डर केलेलं आहे, म्हणजे ते येतील आणि हे घेऊन जातील ऑर्डर आणि ताईला देतील जाऊन.
इथे पण बघा कोलंबी फ्राय आहे, बोंबील फ्राय आहे, तिसऱ्या 2 प्लेट आहेत. पुन्हा इथे चिकन बघताय ना, अर्धा किलो चिकन आहे.
अर्धा किलो चिकन. पण ताईंनी माहिती आहे का काय सांगितलं, बटाटा टाकायला सांगितलं, विसरलो आपण ना.
हा, आज विसरलो आम्ही, आज जरा घाई होती ना त्याच्यामुळे विसरलो.
हो ना.
ताईला पण आता मेसेज करून सांगायला लागेल. तर फायनली ऑर्डर कंप्लीट झालेली आहे. तर चला आता we fast आल्यावरती त्याच्याजवळ देऊया. तर मित्रांनो आता मी we फास्टला म्हणजे जे आपण बुकिंग केली होती ना ऑर्डर, तर ते एक कुरिअरवाला आला होता, त्यांचा डिलिव्हरी बॉय आला होता, तर त्याच्याकडे पार्सल दिला आणि ती ऑर्डर ना आपली दादरवरनं होती, मनीषा ताई त्याही ऑर्डर केला होता, तर त्यांच्याजवळ दिला. आता किती वाजलेले, 4:30, आणि ते 6 ते 6:15 वाजेपर्यंत घेऊन जाईल.
हो
आणि आता बघा स्नेहा बघा दुसऱ्या रेसिपीला सुरुवात करते, म्हणजे दुसऱ्या ऑर्डरला सुरुवात करते. आता ही ना शेवटची ऑर्डर आहे ना स्नेहा.
हो
तर या ऑर्डरमध्ये बघा मटन कलेजी आहे, कालवा मसाला आहे आणि शेवटी आपल्याला बनवायचं म्हणजे आत्ताच बनवायला घ्यायचं आहे मटन रान.
हो.
पहिल्यांदा तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती म्हणजे असं कोणीतरी ऑर्डर केलाय मटन रान, ते बघायला भेटणार.
हां, ते आपण खाल्लेलं ती वेगळी गोष्ट, पण आपले यूट्यूब फॅमिलीमधून कोणतरी ऑर्डर केलाय फर्स्ट टाइम. आता बघूया, होपफुली त्यांना आवडेल.
स्वामिनी ताई आहेत ना, त्याही ऑर्डर केलेलं आहे.
हां हां, तिसऱ्या वेळी ताईंनी ऑर्डर केलेलं आहे, त्यांना आपलं जेवण आवडलेलं आहे म्हणून ते ट्राय करायला. आता बघू त्यांना आवडतं.
फर्स्ट, सेकंड, थर्ड ही चौथी वेळ आहे.
थर्ड. अच्छा, म्हणजे फर्स्ट, हां बरोबर, चौथी वेळ ताईंची, बरोबर.
हा मग ताईना आपली एवढ्या भारी म्हणजे रेसिपी आवडलेत आणि टेस्टी पण, कारण ताई जेव्हा फोन करतात तेव्हा बोलतात ना, आणि आम्हालाही खूप आवडलं का आपण जे जे काही फूड आपण आपल्या यूट्यूब फॅमिली आपल्याकडनं ऑर्डर करतात आणि त्यांच्या पण आपण पोचवतो स्नेहाच्या हातचं जेवण आणि त्यांना आवडतं आणि तेव्हा ते आपली तारीफ करतात ना, म्हणजे असं वाटतंय काहीतरी मेहनत, पैसे कमवण्यासाठी काय लाईफ पडलेली आहे, बरोबर ना. आपण याच्यासोबत पैसे पण कमवतो, पण कसं आहे माहिती आहे का, नाव पण बनतोय आपला, बरोबर.
हो, मग काय, नाव पण बनतोय आपलं, बॉन्डिंग बनतोय आपल्या यूट्यूब फॅमिली सोबत, कारण त्यांना पण समजते की आपला नेचर कसं आहे. आता ते आपल्याला कंटिन्यू बघत असतात व्हिडिओमध्ये, पण जेव्हा ते समोरून भेटतात, कॉल करतात, तर एक बॉन्डिंग क्रिएट होते फॅमिलीसारखी, बरोबर ना?
हा, रिअलमध्ये. हा हा, तर आता चला मस्तपैकी आता पटापट रेसिपी.
तर चला आता आपण हे करूया बरं.
आता ही काय करते, कलेजी ना?
कलेजी मसाला रेडी करते.
हे बघा कलेजी मसाला रेडी करते स्नेहा.
मस्त वॉश करून घेतलेला आणि अजिबात स्मेल येत नाहीये.
आणि हे बघा मित्रांनो, आजच आपला नवीन मसाला तयार झालेला आहे. जसं तुम्हाला आम्ही व्हिडिओमध्ये मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं का नवीन मसाला तयार होणार आहे, तर हे बघा तुम्हाला एकदा दाखवतो. हे बघा मस्तपैकी स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. तर लवकर लवकर ऑर्डर करा, आपला मसाला लगेच आउट ऑफ स्टॉक होतो. हे बघा कलर बघा किती अप्रतिम आलाय. ह्याच तर मसाल्याची रेसिपीमध्ये जादू आहे, खरी जादू. हे बघा, आणि आता प्राईस पण तुम्हाला एकदा मी सांगतो मसाल्याची. तर तुम्ही मुंबई आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये असणार ना तर डिलिव्हरी चार्ज असणार 60 रुपये आणि महाराष्ट्राच्या बाहेर 80 रुपये. आणि मसाल्याची प्राईस आहे 1 किलोची 1050 आणि हाफ kg 525 रुपये. तर आमचा स्क्रीनवरती तुम्हाला व्हॉट्सअप नंबर दिसते, तर घरी बसून तुम्ही आमचा स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय. तर चला कंटिन्यू राहा.
तुम्ही बघू शकता मटण रान एकदम मस्त मॅरिनेट झालेला आहे, पूर्ण सुकलं आहे, म्हणजे ते ड्राय झालेलं आहे मसाले जे आपण लावलेले ते. 3 तास आम्ही मॅरिनेटसाठी ठेवलेला. आता तुम्ही बघू शकता मी कुकर घेतलेला आहे आणि आज काय करणार आहोत आपण, थोडं तेल टाकणार आहोत आतमध्ये, कारण फॉईल पेपर असते ना तो चिटकते. लास्ट टाइम जेव्हा आपण चिकन तंदुरी केलेली ना तर फॉईल खाली चिटकलेला होता. तर आता आपण असं ऑइल टाकूया, कारण काय असते जे आपलं मटनमध्ये फॅट असतात ना त्याच्या पाणी सुटते, मग ते ऑइलमध्ये जाईल आणि एक ग्रेव्ही रेडी होईल. हे बघा आता आपण एक स्टँड घेतला आहे, त्याच्यावरती फॉईल पेपर लावलेला आहे. आता
स्टँड एकदा दाखव, प्रत्येकाला माहीत नाही ना कुकर.
म्हणजे कुकरचं स्टँड असते, याच्यासोबतच आलं आहे. तुमच्याकडे जर नसेल तुम्ही ताट पण ठेवू शकता, पण याच्यापेक्षा कुकरचे बेसपेक्षा थोडा छोटा पाहिजे की इझिली निघू शकते बाहेर असं.
हां,
आता आपण ठेवलेलं आहे. आता आपण डायरेक्टली मटण रान उचलूया.
स्नेहाला नीट जमत नाही ठेवायला, तर आता मी ठेवतो.
पण मोठी साईज आहे ना भरपूर ना, राहिला
अरे हां, नाही राहिला.
मग आता कसं ठेवणार?
तर हे बघा कुकरमध्ये रान राहत नव्हता, मटण रान, तर मी काय केलं इथून बेंड केलाय बघा असं ठेवण्यासाठी.
कारण आपण हे फर्स्ट टाइम कुकरमध्ये करतोय.
ओ हो हो, कम्प्लीट राहिली आता.
राहिला मस्त.
बेंड केले पण भारी राहिली बघ.
आता हे सर, तर हे बघा राहिलेले मसाले आपण चांगल्या प्रकारे लावून दिलेले आहेत. आता काय करूया आपण, कव्हर करूया झाकणनी, झाकण लावूया आणि गॅसवरती ठेवूया डायरेक्ट.
किती टाइम ठेवायचं स्नेहा?
करेक्ट आपल्याला 45 मिनिट टू 1 तासपर्यंत, म्हणजे 45 मिनिटापर्यंत ते 1 तास ठेवायचं आपल्याला.
अच्छा,
आणि आपण कुकर म्हणजे मीडियम फ्लेमवरती ठेवणार आहोत, म्हणजे जास्त हाय पण नाही आणि एकदम लो पण नाही, मीडियम फ्लेम असणार.
आता खूप जणांचा क्वेश्चन असेल सिटी द्यायची का नाही, मग आता हा पण क्वेश्चन असेल का,
सिटी द्यायची आहे, म्हणजे स्लो असला की लगेच सिटी होत नाही, ते आपोआप आतमध्येच हे होते मीडियम गॅसवरती.
कारण खूप जणांचा क्वेश्चन हा असेल का पाणी नाही मग सिटी कशी बनेल.
नाही, ते आता भाप बनणार. आणि मटण आणि चिकन एक असा प्रकार आहे की ज्याच्यात फॅट असतोय आणि तो पाणी सोडते खाली. तुम्ही लास्ट टाइम जेव्हा तंदुरी बघितली असेल चिकन, तर आपण अजिबात पाणी टाकलं नव्हतं, पण बेसला पूर्ण पाणी, चिकनचा पाणी सुटते, फॅट म्हणजे ते असते ते.
अच्छा.
आता मटनचा पण तसंच होणार आहे.
अच्छा अच्छा.
बघा आपण अजिबात पाणी टाकलेलं नाहीये, टेन्शन घ्यायची काहीच गरज नाही, बरोबर होते ते, कारण आपण फॉईल पेपर पण लावलेला आहे, चिटकणार पण नाही खाली बेसला.
ओके. आणि बघा सानू पण आली. सानू हाय बोल.
हाय बोल,
आज परीक्षा ना, कसा गेला पेपर तुझा?
अशी का
मस्त.
मस्त गेला ना?
मस्त गेला.
हे बघा इथे स्नेहाने ना कलेजी, मटन कलेजी बनवली.
ऑलमोस्ट झालेली आता 2 ते 3 मिनिटं.
झालेली आहे का?
हो बघा,
आणि कालवा मसाला पण झालेला आहे ऑलमोस्ट.
एवढा मोठा इझी मिळलेला आम्हाला का मला पण तो मोठा आन्सर आला.
मोठा आन्सर. बापरे, पेपर मध्ये बघा सानूने मोठा आन्सर लिहिला.
इझी तर होतं, तिथं वरती लिखलं कॉपी करून लिखायचं झाला.
व्हेरी गुड, तू हुशार आहेस सानू, तू टेन्शन नको घेऊ.
त्याच्यावरती लिखलं answer the following story writing follow.
हा अच्छा, असं लिहिलेलं होतं का? मला तर माहिती नाही, मला तर इंग्लिश नाही येत सानू.
मला येते दिस.
हा, मग तुला आल्यावरती तू मला शिकवशील ना इंग्लिश कसं
मम्माला पण जास्त नाही येत ना.
हा हा, माझा किडी कॅट
बोलायचा? चालेल. तर मग आता किडी कॅट, हा नवीन ड्रेस घातला सानूने ना.
ऍपल.
ऍपल, हा कॅटच्या डोक्यावरती ऍपल आहे. तर चला मित्रांनो कंटिन्यू. आता बघा स्नेहाने कुकरमध्ये मटण रान ठेवलाय. आता किती टाइम एकदा पुन्हा सांग स्नेहा.
आपण कमीत कमी म्हणजे कमीत कमी जास्तीत जास्त 1 तास ठेवणार आहोत मीडियम फ्लेमवर.
1 तास ठेवू. तर चला कंटिन्यू. आता 1 तासानंतर आपण कुकरचं झाकण काढून बघूया रान मटण कसं झालंय. 1 तास आपण शिजवत ठेवलेला आणि 10-12 सिट्या झाल्या ना स्नेहा.
हो
आणि आता स्नेहा झाकण काढते. हो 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 हो, हे बघा कसा शिजलाय बघा मटण रान.
बघा पाणी कसं सुटलेलं आहे बघा, हे बघा ना पूर्ण बेसवरती पाणी आलंय.
पाणी सुटलंय? हा सुटलेलं आहे.
तर आता आपण काय करूया,
म्हणजे ह्यो पाणी नाही, सर्व मसाल्यांचा गल्लेला आहे ना.
हो साईज बघा कशी झाली ना, हड्डी बघा पूर्ण सेपरेट झाली.
हे बघा.
आता काय करूया, पटकन आपण पॅन ठेवूया, थोडंसं रोस्ट करून घेऊया. ओके
ओके. तर मग किती टाइम फक्त हलका फक्त हे करायचं ना?
हां, 2-2 मिनिटं बोलू शकतात तसं.
अच्छा, 2-2 मिनिटं फक्त आलटी पलटी आपल्याला 3-4 वेळेला असं भाजून घ्यायचं आहे.
हो
तर हे बघा आपण ना आता फॉईल पेपरनी पॅक करून देणार आहोत, कारण हा कुठे जाणार आहे पार्सल?
पलावा सिटी.
पलावा सिटी, कल्याण साईडला ना.
हो हो, आता जे काही चिकन मटन आहे ते आपण देऊया. तर कसं झालंय ते आपल्याला काही आयडिया नाही आहे, कारण फर्स्ट टाइम आपण प्रेशर कुकरमध्ये ना, ताई आता रिव्ह्यू द्यायला पाहिजे बस की कसं झालं, आणि आपण घेऊया त्यांच्याकडून रिव्ह्यू.
ते ते हा, आणि आपण फॉईल पेपरमध्ये याच्यासाठी हे करून देतो, कारण आपल्याजवळ डबे बिबे काहीच नाही, एवढा मोठा पीस
एवढं मोठे याच्यासाठी तर कुठून डब्बे आणणार असं आहे ना.
तेच ना, म्हणून फॉईल पेपरने आपण पॅक करून देतोय. तर हे बघा, फायनली स्नेहाने अशा प्रकारे फॉईल पेपरमध्ये रान मटण पॅक केलेलं आहे.
हो.
तर चला आता वी फास्टवाला पण येणार आहे, तर त्याला पटापट आपण द्यायला जाऊया. तर मित्रांनो फायनली सर्व ऑर्डर कंप्लीट झालेले आहेत.
हो, अजून पण येत होते, पण माझा हात भरपूर दुखायला लागलाय, कारण आपण कालच मसाला बनवलाय आणि आज ऑर्डर भरपूर घेतो, त्याच्यामुळे आपण नाही घेतले.
हा,
बोले उद्या किंवा परवा करा, बरोबर.
एकदम म्हणजे हालचाल झाली ना भरपूर त्या हाताची त्याच्यामुळे, कारण वाटत आपल्याला असं वाटतंय का ऑर्डर कमी होते, पण त्याच्यात डिश किती होत्या त्या बनवायच्या.
जास्त हे झालं मुवमेंट म्हणून. हां. हां, <laughs> जास्त होते. हो, आणि काल मसाला पण केला ना आपण 50 किलो, मग त्याच्यात होणारच ना, मसाले भाजायला लागतात ना.
हा, मग त्याच्यामुळे हे बघा 50 किलो पॅकिंग करणार आहोत आता, 2 टाकी आहेत अशा भरलेल्या.
आता भरायचं आहे बघा दोन टाकी. हां.
तर आता ना आम्ही काय करणार आहोत माहिती आहे का, आता मसाले भरणार आहोत. मसाले भरून झाल्यावरती ते उद्या कव्हर करायचे आहेत ना, तर सर्व पॅकिंग पण करायला लागेल.
हां हां.
काय सानू?
मी काय नाही, ते बोलते तुम्ही लोकांना आमचा मसाला पाहिजे तर पप्पाला फोन करून.
सानू हा बोल. अरे वा, thank you.
आता भराय.
आता आम्ही काय करणार आहोत माहिती आहे का, आज ना मी स्नेहाला सुट्टी देते, कारण जेवण नाही बनवायला सांगत. आज ना आम्ही नेरूलला जातो, कारण एक हॉटेल आहे, खूप दिवस झाले स्नेहा सांगते का मला तिथे जेवायला जायचं, जेवायला जायचं आहे.
हां.
आपण एवढी मेहनत करतो, कमवतो कशासाठी, आपल्यासाठीच ना. तर चल आज जाऊया, तुझा हात पण दुखतोय ना.
हो, हा.
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आमचा. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटला आम्ही दिवसभर किती ऑर्डर घेतलं, त्याचबरोबर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला 2 अलग डिशेस बघायला भेटल्या त्या स्वामिनी ताईने.
तीन तीन आपण तीन आज अलग केले ना, म्हणजे आज पॉम्पलेट स्टफ केला एक, तो काय रेसिपी आम्ही दाखवली नाही, पण तो एकच नंबर झालेला आजचा खरंच.
अरे हा, 3. हा
आणि त्याचबरोबर मग मटण रान आणि कलेजी केलाय मटनचा
हा, मटण रान आणि कलेजी जो होता ना, कलेजी मसाला, ते स्वामिनी ताईनी ना ऑर्डर केलेले
मसाला. हा, स्वामिनी ताईंनी ऑर्डर केलेली, पलावा सिटीमध्ये मागवले,
ए,
पलावा सिटीमध्ये.
आता वी फास्ट वरून गेलेले आहे.
हा,
माझे कपडे कसे दिसाल? माझे ग्लास बघा, मी आणि मम्माच आहे.
अच्छा, चालेल, बाकीचा नेक्स्ट ब्लॉग मध्ये सांगा.
In the world.
हा.
हा, तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye bye.